हॅलो, मी सायली तुमचे स्वागत करते पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. कशा आहात सगळे? मस्त राहा, स्वस्थ राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जावो. हे आमच्या घरापाशी मी लावलेली झाडं आहेत. तर इथं सोनचाफ्याचं आणि जास्वंदाचं तसेच इतरही फुलाची झाडं आहेत. तर पाहू शकता तुम्ही किती छान सोनचाफ्याची फुलं आलेली होती. तर जे आहे ना पावसाळ्याचे दिवस आहे, सतत पाऊस पडत असल्यामुळे सोनचाफ्यालाही छान असा मस्त बहर आलेला होता. फुलेही छान येत होती. रोज गणपती बाप्पासाठी फुलं मिळतात, त्याचप्रमाणे देवपूजेसाठी ही फुलं मिळतात. जास्वंद तर नेहमीच असतो, परंतु आता जे आहे ना सोनचाफ्यालाही चांगली फुलं आलेली आहेत. सोनचाफ्याचं झाड साधारणतः मी सात वर्षापूर्वी लावलेलं होतं आणि आता हे झाड जे आहे ना भरपूर मोठं झालेलं आहे. सोनचाफ्याचं झाड जे आहे ना खूप उंच वाढत चाललेलं आहे, फुलेही भरपूर येतात. इथं जे आहे ना इतरही झाडं आहेत. आता ही सोनचाफ्याची फुलं जी आहे इतकी सुगंधित असतात की विचारही करू शकत नाही तुम्ही. नुसतं आपण फूल हातात जरी घेतलं आणि देवाला फूल वाहिलं तरी आपल्या हाताला जो आहे ना भरपूर वेळ सोनचाफ्याचा जो वास आहे ना तो दरवळत राहतो. आणि सोनचाफ्याचं तर जेवढं गुण गावं तेवढं कमीच आहे. मला सोनचाफ्याची फुलं खूप आवडतात. आज जे आहे ना नाश्त्याला काहीतरी वेगळं बनवायचं म्हणून जे आहे ना आम्ही नाश्त्याला मुरमुऱ्यांचा जो पदार्थ आहे तो बनवायला घेतलेला होता. तर सगळ्यात आधी जे आहे ना फोडणी दिली, तेल टाकलं, जिरी मोहरी आणि कढीपत्ता टाकला. आता हा जो पदार्थ मला बनवायचा आहे ना तो तुम्हाला माहीतच असेल, बरेच जण हा पदार्थ बनवतही असेल, पण मी जे आहे ना नाश्त्यासाठी हा पदार्थ पहिल्यांदा बनवत आहे. तर मुरमुऱ्यांचा हा कुठला पदार्थ आहे ते कमेंट्स करून नक्की सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल ना तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि एक छोटीशी छानशी अशी कमेंटही नक्की करा. मुरमुरे जे आहे ना ते आणले होते, साधारणतः अर्धा किलोच्या आसपास हे मुरमुरे जे आहे ना ते भिजत घातले, फक्त धुतले, त्याला जास्त काही भिजवत वगैरे नाही घातला, फक्त दोन पाण्यातून काढले. आणि ह्यामध्ये जे मुरमुरे टाकले, कोथिंबीरही टाकली, वरून मीठ टाकलं. आपण जसे पोहे करतो ना त्या प्रकारे हे मुरमुरे बनवले. तर ह्या पदार्थाला काय म्हणतात तुमच्या इकडं ते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मुरमुऱ्याचे पोहे बनवलेले होते आज. ह्या मुरमुऱ्याच्या पोह्यांना ना अजूनही एक नाव आहे, तर ते नाव कुठलं आहे ते तुम्ही कमेंट्स करून नक्की सांगा. नंतर मीठ टाकलं आणि छानसं असं परतून घेतलं. जसं आपण पोहे बनवतो ना तसंच आहे, फक्त पोहे आपण थोडा वेळ भिजत ठेवतो, तर मुरमुऱ्यांना अजिबात भिजवायचं नाही आहे. थोडंसं किंचितसं पाणी टाकून जे आहे ना मुरमुरे लगेच काढून घ्यायचे आहे, जेणेकरून मुरमुऱ्याचा जो आहे ना गाळ होणार नाही.
तरी असं छानसा असा मुरमुऱ्याचा हा पदार्थ आम्ही बनवलेला होता आणि खायला तो एकदम टेस्टी लागतो. वरून फक्त शेव टाकायची, थोडंसं लिंबू पिळायचं, पदार्थ जो आहे ना तो एन्जॉय करायचा. तर अशा प्रकारे आम्ही नाश्ता केला आणि संध्याकाळी जे आहे ना आम्हाला जायचं होतं बाहेर. शार्वीच्या शाळेतर्फे एक कार्यक्रम आयोजित केलेला होता लहान मुलांसाठी, फन ॲक्टिव्हिटी होती. इथे आम्ही फन ॲक्टिव्हिटीसाठी आलेलो होतो. तर ही सगळ्यात आधीची जी गेम होती ना तर सिक्वेन्सनुसार बॉल होते, तर ते बॉल तुम्ही पाहायचे आहे आणि त्याच्यानंतर त्याच सिक्वेन्सने तुम्हाला हे सर्व बॉल जे आहे ते अरेंज करायचे आहे. तर शिवांशने लावले होते व्यवस्थित, फक्त त्याचा एक बॉल चुकलेला होता. त्यानंतर नेक्स्ट गेम जी होती ना ती फुंकर मारून जे आहे ना एक बॉल दुसऱ्या ग्लासमध्ये मूव करायचा होता, म्हणजे फुंकर मारून जो आहे तो ग्लासमध्ये ढकलायचा होता. तर शार्वीने तर काही केलं नाही, परंतु हा गेम जे आहे ना शिवांशने खूप व्यवस्थितपणे खेळला. लहान मुलांना हे असे गेम असेल ना तर खूप छान जातं, म्हणजे त्यांना त्यांचे मेमरी पॉवरसाठी, ॲक्टिव्हिटीसाठी, मन त्यांचं एकाग्र होण्यासाठी, त्याचप्रमाणे त्यांचं टाईम जाण्यासाठी हे अशा प्रकारचे गेम आपण घरी खेळले पाहिजे. तर हा गेम जो आहे ना शिवांशने खूप छान प्रकारे खेळला आणि कृष्णाही छान प्रकारे हा गेम खेळला. दोघांनी मिळून छान असे गेम खेळले. मुलांनी जे आहे ना तो खूप एन्जॉय केलो. विविध प्रकारचे गेम आयोजित केलेले होते आणि हा जो कार्यक्रम आयोजित केलेला होता ना तो शार्वीच्या स्कूलतर्फे आयोजित केलेला होता. त्यामुळं सर्व फॅमिलीतील लहान मुलांना इन्व्हाइट केलेलं होतं. म्हणून मी, शिवांश, कृष्णा आणि शार्वी असे आम्ही तिघांना घेऊन गेलेलो होतो. तर इथे ड्रॉइंगही होतं, परंतु शार्वीला काही एवढं ड्रॉइंग जमलं नाही. शिवांश आणि कृष्णाने जे आहे ना खूप सुंदर ड्रॉइंग केलेलं होतं. हा कार्यक्रम मुलांसाठी खूप छान होता. तर शार्वीची जी स्कूल आहे त्या स्कूलतर्फे नेहमी छान असे कार्यक्रम असतात, वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम असतात, त्यात शार्वी नेहमी सहभाग घेते. त्याचप्रमाणे फॅमिलीसाठी कार्यक्रम असतात, ग्रँड पॅरेंट्ससाठी त्याच्या स्कूलमध्ये कार्यक्रम असतात, त्याचप्रमाणे पॅरेंट्ससाठी आणि इतरही कार्यक्रम असतात. आता नवरात्रीमध्येही त्यांच्या स्कूलमध्ये गरबाचा कार्यक्रम आहे. विशेष करून पॅरेंट्ससाठी म्हणजे मम्मीसाठी, मुलांच्या आईसाठी आणि आजीसाठी कार्यक्रम असतो, तोही खूप छान असतो. त्याचप्रमाणे जन्माष्टमी, स्वातंत्र्य दिन, एकादशी म्हणजे आषाढी एकादशी, दिवाळी सेलिब्रेशन, सर्व प्रकारचे आणि सर्व धर्मीयांचे जे कार्यक्रम असतात ना ते त्यांच्या शाळेमध्ये सेलिब्रेट केले जातात. खूप मजा येते, खूप छान वाटतं लहान मुलांना. हा एक गेम छान होता. बादलीमध्ये एक रिंग ठेवलेली होती, म्हणजे आपलं बांगडी ठेवलेली होती आणि त्या रिंगमध्ये जे आहे ना कॉईन टाकायचा होता. शार्वीला तर हा गेम समजलाच नव्हता, परंतु तिला मज्जा वाटत होती, कॉईन भेटत होता आणि कॉईन टाकायला मिळत होता. त्यामुळं शार्वीबरोबर तिच्या फ्रेंड्सही एन्जॉय करत होत्या. तर असा हा छानसा कार्यक्रम, मस्त कार्यक्रम पार पडला.
घरी यायला ना खूप उशीर झालेला होता आणि जाताना मी काही स्वयंपाक वगैरे काही केलेला नव्हता, म्हणून ठरवलं की इन्स्टंट अशी पाणीपुरी करावी. पटकन येताना पुदिना आणला आणि ह्यांनी जे आहे ना सर्व सामान घेऊन आले. बटाटे लावले, पुदिना, कोथिंबीर, आलं आणि मिरची टाकून जे आहे ना पुदिन्यासाठीचं जे पाणी आहे ते बनवून घेतलं. छानसं असं पुऱ्याही आणल्या होत्या. तर ह्या पहा मैद्याच्या पुऱ्या यांनी आणलेल्या होत्या. मग काय पटकन पुदिनाचा जो आहे ना सगळ्यात आधी मसाला बनवून घेतला. सगळ्यात आधी मिरची ग्राइंड करून घेतली, नंतर पुदिना, कोथिंबीर वगैरे ग्राइंड करून घेतलं. आणि पाणी जे आहे ना मी आधीच ठेवलेलं होतं फ्रीजमध्ये थोडंसं थंड करण्यासाठी, पण त्याच्यामध्ये हा मसाला टाकला. जास्त काही नाही, फक्त आपल्याला पुदिना, मिरची, कोथिंबीर आणि आलं लागतं. ते सगळं आपण ग्राइंड करून घ्यायचं आणि पाण्यामध्ये टाकून द्यायचं. त्याच्यामध्ये आपला रेडीमेड पाणीपुरी मसाला भेटतो ना तो टाकायचा आणि सैंधव मीठ टाकायचा. तर असं आपलं पाणी तयार झालं. गोड पाणी तर आम्ही नेहमी बाहेरूनच आणतो, त्यामुळं गोड पाणी आम्ही जास्त काही घरी बनवत नाही, कारण इन्स्टंट पाणीपुरी असते तर टाईमही तेवढा नसतो. म्हणून जे आहे ना गोड पाणीपुरी घरूनच घेऊन येते. आणि हा पहा इथं मी सुहानाचा पाणीपुरी मसाला वापरलेला होता. तर हा मसाला वापरून जे आहे ना छानशी अशी टेस्टी पाणीपुरी बनवलेली होती. बाहेरही पाणीपुरी भेटते, परंतु घरी पाणीपुरी आपण जी बनवते ना ती एकदम हायजीन हेल्दी असते. बाहेर जी पाणीपुरी असते त्याचं जे पाणी बनवतात ते कुठल्या पाण्याने बनवतात आपल्याला हे माहीत नसतं. जरी म्हणत असले की आम्ही चांगलं पाणी वापरतो किंवा बिसलेरी वापरतो, मिनरल वॉटर वापरतो, परंतु आपण जी घरी पाणीपुरी बनवतो ना त्याची टेस्ट जी आहे ना ती एकदम वेगळीच असते, म्हणजे एकदम टेस्टी लागते. तर मी नेहमी अशी पाणीपुरी घरीच बनवते, बाहेर कधीच मी पाणीपुरी खायला जात नाही. आणि अशा प्रकारे पाहू शकता तुम्ही मस्त छान अशी टेस्टी पाणीपुरी बनवलेली होती. तर तुम्हालाही पाणीपुरी आवडते का आणि तुम्हाला पाणीपुरी तुम्ही घरी बनवता का तेही कमेंट्स करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you so much पुन्हा एकदा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल.